इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी काही जणांना धक्काबुक्की झाल्याचा आरोप करण्यात आलाय. कारखान्याचे माजी अध्यक्ष अविनाश घोलप यांच्या चिरंजीवांना पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यावरून पोलिसांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. त्यामुळे काही वेळ बारामतीच्या प्रशासकीय भवनातील वातावरण तणावपूर्ण बनले होते. मात्र आमचा पॅनल मजबूत असल्या कारणाने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यांनी आत्ताच हुकुमशाही पद्धत राबवायला सुरुवात केली आहे. यामुळे येणाऱ्या कालावधीत छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे सभासद विरोधकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जी धक्काबुक्की आमच्या सहकाऱ्यांना झाली याचा जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतो, असं मत छत्रपती बचाव पॅनलचे प्रमुख तानाजी थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
निवडणूक सभासदांच्या हितासाठी लढणार आहोत. परंतु आज प्रांत ऑफिसला जो प्रकार घडला, आमच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांकडून मारहाण झाली, याचा खरं तर आम्ही प्रथमतः या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि हे व्हायला नको होते. आणि यामध्ये प्रांत साहेबांची सुद्धा मूकसंमती होते का आमच्या त्या ठिकाणी उमेदवाराला गचंडलं जातंय, त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना तिथं मारलं जातंय, तरी सुद्धा पोलीस प्रशासन ही बघ्याची भूमिका घेत होते. आणि ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवला की ही बाबत चुकीचं आहे, आम्ही प्रांत साहेबांच्या म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांच्या निदर्शनास निदर्शनास आणून दिलं, तरी सुद्धा त्या ठिकाणी त्याची दखल घेतली नाही. म्हणजे ही दादागिरी, ही दडपशाही या election मध्ये खऱ्या अर्थाने आमचा सभासद खपवून घेणार नाही, असाच या ठिकाणी मेसेज गेला. आणि छत्रपती बचाव पॅनलचे उमेदवार अतिशय स्ट्रॉंग असल्यामुळं, चांगल्या पद्धतीने असल्यामुळं, कारखान्याच्या हिताचा निर्णय घेणारे असल्यामुळं, ज्याला प्रपंच कळतो ज्याला प्रपंच कळतो तोच उमेदवार कारखाना चालवू शकतो, अशा पद्धतीचे चांगले उमेदवार असल्यामुळं खरं तर समोरच्या पॅनलची त्या ठिकाणी पायाखालची वाळू घसरली आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी आजपासूनच त्या ठिकाणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि छत्रपतीचे सभासद या गोष्टीला त्या ठिकाणी प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत असं आमचं मत आहे.
काका.